नमस्कार मंडळी, बरे आहात ना सगळेजण? आजच्या भागामध्ये प्रथमतः आपण गेल्या भागामध्ये एक रिक्त स्थानानी पूरयत, म्हणजे रिकाम्या जागी योग्य शब्द भरा असं एक आपण व्हिडिओ घेतला होता. त्याची उत्तरं मी आता देते. उत्तरं अशी आहेत: आम्रफलम, मौनम, कंदुकेन, वैशाख आणि पितामहः अशी ही पाच उत्तरं पाची वाक्यामध्ये सलग आहेत. आता आजच्या भागामध्ये आपण त्वम म्हणजे तू या द्वितीय पुरुषवाचक सर्वनामाला अनुसरून प्रथम भूतकाळाची दोन वाक्य घेणार आहोत. सांगितलेलं आहे आधीच की प्रथम भूतकाळाचा अ धातूच्या पूर्वी अ हे अक्षर लावण्याची खूण आहे. आता बघा, वाक्य आहे दोन. त्वम कथाम अकथयः. त्वम म्हणजे तू, कथाम म्हणजे कथा, गोष्ट, अकथयः सांगितलीस किंवा सांगितली होतीस. दुसरं वाक्य आहे त्वम दूरदर्शनम अपश्यः. त्वम म्हणजे तू, अर्थ आपण बघितला, तू दूरदर्शन पाहिलेस किंवा पाहिले होतेस. अशी हे आपण दोन वाक्य बघितलेली आहेत. लवकरच भेटू पुढल्या भागामध्ये. तोपर्यंत माझ्या या वाहिनीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट मात्र जरूर पाठवा. जयतु संस्कृतम.